श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कुंभ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य तेरा ऑक्टोबर ते एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. या आठवड्यात कुंभ राशीचे जातक बौद्धिक विचार आणि सामाजिक बदलाच्या केंद्रस्थानी असतील. तुमचा स्वामी शनी तुमच्याच राशीत असल्याने तुम्हाला शिस्त, स्थिरता आणि दीर्घकालीन दृष्टिकोन मिळेल. आठवड्याच्या मध्यात सतरा ऑक्टोबरला सूर्य तुमच्या नवव्या स्थानात प्रवेश करत आहे, ज्यामुळे नशिबाची साथ मिळेल आणि मोठी उद्दिष्टे साधण्यात मदत होईल. गुरु तुमच्या पाचव्या स्थानात असल्याने नवीन कल्पना आणि सर्जनशीलता वाढेल. दिवाळीच्या पूर्वतयारीमुळे तुमच्या जीवनात उत्साह आणि सकारात्मकता येईल. सोमवार तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, चंद्र रास आहे मिथुन. बुद्धिमत्ता, प्रेम आणि शिक्षणासाठी उत्तम. पाचव्या स्थानातील चंद्राची स्थिती तुमच्या निर्णय क्षमतेला बळ देईल. अहोई अष्टमीमुळे तुम्ही तुमच्या मुलांच्या भविष्याबद्दल सकारात्मक विचार कराल. विद्यार्थी आणि सर्जनशील क्षेत्रातील लोकांसाठी हा दिवस उत्कृष्ट आहे. प्रेमाच्या संबंधात गोडवा येईल. मंगळवार चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, चंद्ररास आहे कर्क. नोकरी, कर्ज आणि आरोग्यावर लक्ष केंद्रित करा. सहाव्या स्थानातील चंद्राचा प्रभाव तुमच्या दैनंदिन कामावर आणि आरोग्यावर लक्ष केंद्रित करेल. कामाच्या ठिकाणी थोडा तणाव जाणवू शकतो. शारीरिक श्रम आणि व्यायाम केल्यास सकारात्मकता टिकून राहील. जुने कर्ज फेडण्याच्या दिशेने पाऊल टाका. बुधवार पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, चंद्र रास आहे कर्क. शत्रूवर विजय मिळवण्यासाठी आणि कायदेशीर बाबींसाठी उत्तम. पुष्य नक्षत्राचा आशीर्वादाने सहाव्या स्थानातील चंद्र तुम्हाला तुमच्या शत्रूवर आणि प्रतिस्पर्धकावर विजय मिळवून देईल. जुन्या कायदेशीर बाबी सोडवण्यासाठी हा दिवस उत्कृष्ट आहे. गुंतवणुकीचे निर्णय विचारपूर्वक घ्या. तुमच्या कामातील शिस्त आणि मेहनत दिसून येईल. गुरुवार सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, चंद्ररास आहे कर्क. आरोग्य आणि सेवाभावी कामात रुची वाढेल. आश्लेषा नक्षत्राचा प्रभाव थोडा गुंतागुंत निर्माण करू शकतो. कामाच्या ठिकाणी भावनात्मक प्रतिक्रिया टाळा. सूर्य गुरुवारी आठव्या स्थानात असल्याने आर्थिक व्यवहार आणि गुंतवणुकीत सावधानगिरी बाळगा. या दिवशी संशोधनाचे किंवा गूढ विषयांचे अभ्यासक चांगले यश मिळवतील. शुक्रवार सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, रमा एकादशी आणि वसुबारस. चंद्ररास आहे सिंह. भागीदारी, विवाह आणि सामाजिक संबंधासाठी उत्तम. या दिवशी रमा एकादशी आणि वसुबारस आहे. सूर्य आज नवव्या स्थानात प्रवेश करत आहे. हा भाग्याचा उदय दर्शवतो. हा दिवस तुमच्यासाठी अत्यंत उत्साहाचा आणि फलदायी आहे. सूर्य भाग्यात आल्याने नशिबाची साथ मिळेल. शुक्र सातव्या स्थानात असल्याने विवाह आणि व्यवसायातील भागीदारी अधिक मजबूत होतील. वैवाहिक जीवनात आनंद राहील. आरोग्याच्या बाबतीत उत्साही राहाल. रमा एकादशीमुळे आध्यात्मिक आणि वसुबारसमुळे कौटुंबिक समृद्धी येईल. शनिवार अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस धनत्रयोदशी धनतेरस. चंद्ररास आहे सिंह. भागीदारीतून आणि जोडीदाराकडून आर्थिक लाभ होण्याची शक्यता. धनत्रयोदशीचा हा दिवस तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा आहे. तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या किंवा भागीदारीच्या मदतीने उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण करू शकाल. भाग्यस्थानातील सूर्य आणि बुध यामुळे नवीन वस्तूंची किंवा गुंतवणुकीची खरेदी शुभ ठरेल. जोडीदाराकडून भावनिक आधार मिळेल. धन्वंतरीची पूजा दीर्घायुष्य आणि आरोग्य देईल. रविवार एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चंद्ररास आहे कन्या. गूढ विषय, संशोधन आणि अपेक्षित लाभावर लक्ष केंद्रित करा. दिवाळीच्या तयारीमुळे तुम्ही कौटुंबिक आणि सामाजिक उत्सवात सहभागी व्हाल. आठव्या स्थानातील चंद्राचा प्रभाव अपेक्षित आर्थिक लाभाची किंवा वारसा हक्काच्या कामांची पूर्तता करू शकतो. सकाळच्या वेळेत महत्त्वाचे निर्णय टाळा. तुमच्या बौद्धिक विचारांना आध्यात्मिकतेची जोड द्या. तर एकूणच हा आठवडा व्यवसाय व करिअर दृष्टीने सतरा ऑक्टोबर नंतर भाग्याचा स्वामी सूर्य तुमच्या भाग्यस्थानात प्रवेश करत आहे. यामुळे तुम्हाला मोठे प्रोजेक्ट्स किंवा परदेशी संबंधातून लाभ मिळू शकतो. शुक्र सातव्या स्थानात असल्याने व्यवसायातील भागीदारी यशस्वी होईल. तुमच्या नवीन कल्पनांना वरिष्ठाकडून मान्यता मिळेल. व्यावसायिक करार होतील. वैवाहिक जीवनात आनंद राहील. आरोग्याच्या बाबतीत उत्साही राहाल. उद्योगाच्या दृष्टीने गुरु पाचव्या स्थानात असल्याने तुम्ही तुमच्या व्यवसायात सर्जनशील आणि नवीन तंत्रज्ञानाचा वापर कराल. अठरा ऑक्टोबर धनत्रयोदशीला नवीन व्यावसायिक करार करणे किंवा मोठी गुंतवणूक करणे अतिशय शुभ राहील. आर्थिक स्थितीत या आठवड्यात तुमची आर्थिक स्थिती मजबूत होण्याची शक्यता आहे. सातव्या स्थानातील शुक्र आणि नवव्या स्थानातील सूर्य बुध यांच्यामुळे भागीदारीतून, विदेशी स्रोतातून किंवा सामाजिक कार्यातून लाभ मिळेल. अठरा ऑक्टोबरला केलेली गुंतवणूक विशेषतः तंत्रज्ञान किंवा शिक्षण क्षेत्रातील दीर्घकाळ फलदायी ठरेल. जुन्या कर्जातून मुक्ती मिळण्याची शक्यता आहे. विवाहित लोकांसाठी शुक्र सातव्या स्थानात असल्याने तुमचे वैवाहिक जीवन आनंद आणि प्रेमाने परिपूर्ण असेल. तुमचा जोडीदार सहकार्याची भूमिका घेईल, विशेषतः आर्थिक आणि सामाजिक बाबतीत. गुरु पाचव्या स्थानात असल्याने तुम्ही तुमच्या प्रेमसंबंधात गंभीर आणि भविष्याचा विचार करणारे असाल. तुमच्या बुद्धिमत्तेमुळे आकर्षण वाढेल. अविवाहितांसाठी गंभीर नात्याची सुरुवात होऊ शकते. घरात दिवाळीच्या उत्सवाचे वातावरण असेल, ज्यामुळे कौटुंबिक संबंधामध्ये उत्साह आणि एकोपा राहील. वडिलांचा आणि आईंचा आशीर्वाद तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरेल.
कुंभ रास सामाजिक आणि समूहाची रास आहे. गुरु आणि शनीचा प्रभाव तुम्हाला सामाजिक कार्यामध्ये आणि विज्ञान तंत्रज्ञान संबंधित चर्चामध्ये नेतृत्व करण्याची संधी देईल. आरोग्याच्या दृष्टिकोनाने आठवड्याच्या सुरुवातीला चौदा ते सोळा ऑक्टोबरला सहाव्या स्थानातील चंद्रामुळे पचन संस्था किंवा छोटी मोठी आरोग्य समस्या जाणवू शकते. धन्वंतरी जयंती अठरा ऑक्टोबर निमित्त नियमित व्यायाम, ध्यान आणि योगावर लक्ष केंद्रित करा. पुरेशा विश्रांतीमुळे तुमचा स्वामी शनी तुम्हाला दीर्घायुष्य आणि स्थिरता देईल. महिलांसाठी या आठवड्यात तुमच्या सर्जनशीलतेला आणि विचारांना नवीन दिशा मिळेल. व्यवसायात किंवा भागीदारीत तुम्हाला यश मिळेल. कुटुंबातील आणि सामाजिक स्तरावर तुमच्या विचारांना मोठे महत्त्व दिले जाईल. विद्यार्थ्यांच्यासाठी गुरु आणि बुध यांचा उत्कृष्ट योग उच्च शिक्षण, संशोधन आणि नवीन भाषा शिकणाऱ्यांसाठी वरदान ठरेल. तुम्ही तुमच्या शैक्षणिक उद्दिष्टांमध्ये मोठी प्रगती कराल. ज्येष्ठ नागरिकांसाठी भाग्यस्थानातील सूर्य आणि गुरुचा प्रभाव तुम्हाला धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यामध्ये आनंद देईल. सामाजिक समारंभात तुम्हाला मान सन्मान मिळेल. आरोग्याच्या बाबतीत छोटी काळजी घेतल्यास आठवडा उत्तम राहील. या आठवड्यातील काही उपाय. दर शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी घाला आणि ओम श शनेश्वराय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. यामुळे स्थिरता आणि आरोग्य मिळेल. रोज सकाळी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. शिक्षण आणि बुद्धीसाठी चांगला आहे. घराच्या पश्चिम नैऋत्य दिशेत हिरवीगार रोपटी लावा. अठरा ऑक्टोबरला उत्तर दिशेला तोंड करून धन्वंतरीची पूजा करा. गरजू लोकांना काळे तीळ किंवा तेल दान करा. त्यामुळे शनिदेव प्रसन्न होतील. या आठवड्यातील तुमचे शुभ रंग आहेत जांभळा आणि निळा. शुभ अंक आहेत आठ पाच तीन. शुभ दिशा आहे पश्चिम आणि उत्तर पूर्व. या आठवड्यामध्ये आठवड्यात केवळ स्वतःसाठी नाही तर समाजासाठी आणि तुमच्या समूहासाठी विचार करा. शिस्तबद्ध कृती तुम्हाला मोठे यश देईल. तुमच्या दीर्घकालीन योजनावर लक्ष केंद्रित करा. सतरा ऑक्टोबर नंतर भाग्याची साथ मिळाल्याने तुमची मोठी स्वप्ने पूर्ण होण्याची शक्यता आहे. संबंधामध्ये पारदर्शकता ठेवा आणि दिवाळीच्या उत्साहात आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्या. तुमचा हा आठवडा शुभ जावो ही सदिच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना व कुटुंबांना शेअर करा. पुढील आठवड्यात पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.